तू इथे तरी बोल, त्यांना सर्वांसमोर बोलतोय, सर्वांसमोर नाही बोलत.
ते काय पत्र इथून या ना हिराशे साहेब इथे या.
हात बाजूला काढा. माईक चालवा.
आता सध्या 7,000 घराची कामं चालू आहेत, 11,000ची मंजुरी. आपले किती आहेत असे? आपले किती?
अतिक्रमण विभागात लाल जॅकेट घातले. त्याच्या कोणाच्या हातात आहे? मला काय सांगा.
लगेच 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 कागद लगेच.
जे लोक आहेत ना, सर्वांना घरं मिळाले, 5% ते काय अडवू नये.
त्यांना 5%च्या वर जाऊ दे ना, अजून 20% होते ना, तुम्हाला करायचं काय?
त्यांचे दादा काय
आणा ना, तुमच्या गावाकडचे नातेवाईकाचे नाव देता, कोण नाही म्हणतंय.
यायला विचारून आले.
आज आम्हाला आपलं उपोषण सोडण्यासाठी या ठिकाणी पाठवलेलं आहे. त्यांच्या आदेशानुसार मी आज या ठिकाणी पत्र घेऊन आपणा सर्वांना उपोषण सोडा अशी विनंती करण्यासाठी या ठिकाणी आले, तर आपण सर्वांनी उपोषण सोडा अशी मी आपणास विनंती करतो. आणि त्या ठिकाणी सर्वे नंबर 216-17मध्ये जे नागरिक राहत होते त्यांना दर महिन्याला 2,500 रुपये देण्याचं आयुक्त साहेबांनी मान्य केलं आहे, ते आपल्याला मिळणार आहे. त्यानंतर आपल्याला आयुक्त साहेबांनी घरकुल देण्याचं सुद्धा आश्वासन दिलं आहे. त्या संबंधानं आपण आपले जे कागदपत्र आहेत, ज्या इतिवृत्तामध्ये सांगितलेले आहेत, ते कागदपत्र महानगरपालिकेत घरकुल विभागात सादर करावे. त्यानुसार आपल्या त्या ठिकाणी त्याची नोंद घेऊन आपल्याला घरकुल देण्याची कारवाई सुरू होईल. आणि आपल्यासाठी निवारागृहामध्ये पण राहण्याची व्यवस्था केली आहे, तर ज्यांना वाटलं त्या ठिकाणी राहायचं ते तिथं राहू शकतात, अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि आजचं हे उपोषण समाप्त करावं अशी मी उपोषणार्थींना विनंती करतो.
मुद्दा क्रमांक 2 असा होता, भाडे रक्कम मिळण्यासाठी 8/2/22 पूर्वीपासून राहत असलेल्या कुटुंबियांनी त्यांचे 8/2/22 पूर्वीचे विद्युत जोडणी देयक जे काय कागदपत्र लागतील, जे तिथं रहिवासी होते त्यांच्यासाठी हा मुद्दा आहे. त्यांनी काय काय दाखल करायचं आहे मी वाचून घेतो, तुम्ही वाचतो, तुम्ही ऐकून घ्या. भाडे रक्कम मिळण्यासाठी 8/2/22 पूर्वीपासून राहत असलेल्या कुटुंबियांनी त्यांचे दिनांक 8/2/22 पूर्वीचे विद्युत जोडणी देयक आणि सदर ठिकाणी निवासाचा पत्ता नमूद असलेले आधार कार्ड किंवा निवडणूक ओळखपत्र हे 2 पुरावे PMAY विभागात, घरकुल विभाग आहे आमचा महापालिका, त्या ठिकाणी जमा करावेत. संबंधितांनी PMAY घरकुल योजनेसाठी अर्ज सादर केला असणे आवश्यक आहे. तर आपण त्या ठिकाणी सर्व या
यांना एकदाच घोषणा दिली तुम्ही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शाहूजी महाराजांचा.
शाहू महाराजांचा.
भाऊ, आज या आंदोलनाची यशस्वी सांगता झाली, काय सांगाल त्याबद्दल?
गेले 11 दिवसापासून सन्माननीय ॲडव्होकेट वानखेडे यांच्या नेतृत्वामध्ये हर्सुल येथील गट नंबर 216 आणि 217 मधील खास करून बौद्ध आणि बहुजन समाजाच्या महिलांना, गरीब लोकांना बेघर करण्यात आलं होतं आणि त्यांना न्याय मिळावा म्हणून गेली 5 महिने हे सगळे लोक आपल्या लेकरबाळासह या कलेक्टर ऑफिस समोर आपल्या देशाचं चिंधड्या वेशीवर टांगण्यासाठी इथं बसले होते. 4 दिवसापूर्वी माननीय वानखेडे साहेबांनी आम्हाला विनंती केली की दादा सगळे येऊन गेलेले आहेत, एकदा तुम्ही पण भेट द्या. त्यांच्या विनंतीवरून मी आणि पंडितराव बोर्डे, आमचे विजय बचके, आम्ही सगळे इथं आलो. यांचं काय म्हणणं हे ऐकलं आणि ते ऐकल्यानंतर आम्ही एक निवेदन घेऊन माननीय आयुक्त साहेबाकडे गेलो. माननीय आयुक्त साहेबांनी मला खूप गर्दी असताना सुद्धा 25 मिनिटाचा वेळ दिला आणि अतिशय सकारात्मक बोलणी माझ्यासोबत त्यांनी केली. यांना 2000 रुपये प्रति महिना देण्याचं ठरलं होतं, परंतु आमच्या सगळ्यांच्या सांगण्यावरून माननीय आयुक्त साहेबांच्या 2000ला 2500 रुपये केले. आणि तसंच आम्ही येऊन वानखेडे साहेब आणि काय तिथं ना सुनील साळवे या उपोषणार्थींना इथं सांगितलं, या माय माऊल्यांना आम्ही इथे सगळं सांगितलं, यांना ती गोष्ट पटली. आणि म्हणून मग आम्ही पुन्हा एकदा कमिशनरची भेट घेतली आणि त्यांना सांगितलं की साहेब जितकं बी शक्य होईल त्या गोरगरिबाच्या पदरामध्ये त्यांचा वाटा टाकला पाहिजे. हे ऐकले तर त्यांनी सगळं ते मान्य केलं आणि तशा आशयाचं पत्र घेऊन त्यांचे 2 दूत सुरडकर आणि सौर नावाचे त्यांचे PA इथे येऊन गेले. त्यांनी अतिशय सन्मानपूर्वक ते कमिशनर काय काय करणार आहेत ते तसं पत्र आदरणीय वानखेडे साहेबांच्या हातामध्ये दिलं. सर्वांना ती गोष्ट पटली आणि आज आपल्या सर्वांच्या समक्ष मला सांगायला आनंद होतो की गेल्या 5 वर्षाचा जो सत्याग्रह,
5 महिन्याचा, 5 महिने
5 महिन्याचा जो सत्याग्रह इथं या मायमाऊल्यांनी सुरू केला होता, त्याला अतिशय चांगलं फळ इथं आलेलं आहे, अतिशय चांगलं यश आलेलं आहे आणि यांनी जवळपास 70% ही लढाई जिंकलेली आहे. आणि माननीय कमिशनर साहेबांनीही कबूल केलेलं आहे की इथे जे घरकुलं तयार होत आहेत त्या घरकुलामध्ये 5% घरं फक्त आणि फक्त या लोकांसाठी राखीव ठेवलेले आहेत आणि यांना प्रथम प्राधान्यानं ते घरं देण्यात येतील. अशा पद्धतीनं आज या उपोषणाचे सांगता इथं होती आहे. आम्हाला इथं सगळ्यांना याच्यासाठी आनंद झाला की बहुजन समाज पार्टीनं कधीही श्रेय घेण्यासाठी काम नाही केलं. हीच एक भारतामध्ये अशी पार्टी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुलेच्या विचारावर चालणारी, म्हणून या पक्षाचा 4 वेळेस मुख्यमंत्री झालेला या देशात. आजही पार्टी तिसऱ्या नंबरची पार्टी आहे. भारतीय जनता पक्ष, काँग्रेस आणि तिसरं नाव बहुजन समाज पार्टीचं आहे. म्हणून आम्ही लोक कधी श्रेयासाठी काम करत नाही. आम्ही आमच्या जनतेसाठी कायमस्वरूपी रोडवर आहोत. उद्याही यांना जेव्हा गरज पडेल तेव्हा आम्ही आमच्या सर्व शक्तीनिशी यांच्या पाठीशी उभं राहू. उपोषण सोडलं.
सोडलं हो.
उपोषण सोडलं तर आता पुढची काय भूमिका असणार, तुम्ही काय करणार?
आता जी काही प्रक्रिया त्यांनी जी सांगितली ती प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण करू. काही आंदोलन करते ताबडतोब तिथं निवारागृहामध्ये जाणार आहेत. जे नाही जाणार त्यांच्यासाठी जी काही प्रशासकीय प्रक्रिया 2,500 रुपये महिना घेण्याची ती प्रक्रिया पूर्ण करणार आहोत. बघू काय काय आहे, अडचणीला मार्ग काढावा लागणार आहे. आज घडीला आश्वासन दिलेलं आहे. पूर्ततेसाठी सुद्धा ते ज्या काही कृती कार्यक्रम करावा लागणार आहे किंवा आंदोलन सुद्धा करायची गरज पडली तर करावं लागेल. शेवटला ते पूर्ण करून घ्यावंच लागणार आहे.
नाही, आता जे पत्र भेटलं, आश्वासन भेटलं, त्याच्यावर तुम्हाला विश्वास आहे का आयुक्ताचा?
आता सध्या त्याने त्यांच्या निवारागृहामध्ये जाण्याचं सांगितलेलं. आता आम्ही जाणारच आहोत आधार कार्ड घेऊन, तिथं ते लेटर सुद्धा काढणार आहे.
किती लोक आहे आपले टोटल तुमचे? किती लोक?
आमचे 300 350 लोक आहे.
सर्व निवास तिथं निवासी जे राहायला तुम्ही जाणार आहे, काही लोक फॅमिली सोबत राहतात, तिथं कसं राहणार मग?
आता फॅमिलीमध्येच राहणार ना तिथं. बघू काय काय होतं. आता काही गोष्टी अशा असतात ज्या योग्य वेळी योग्य भूमिका घ्यावा लागतात. आज सर्वच गोष्टीचा उकल करता येणार नाही.
आपलं नाव?
ॲडव्होकेट विजय वानखेडे.